रायगड जिल्ह्यातील असणाऱ्या खोपोली शहरामध्ये तेज फार्म या ठिकाणी मरा रायगड जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांची आज बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मावळ लोकसभेसाठी उमेदवारीची घोषणा विनोद साबळे यांच्या नावाने एकमताने करण्यात आली.
सामान्य जनतेच्या हिताचा नेता नाहीयेस तुला या ठिकाणी बोलण्याचा अधिकार नाहीये.
ही घोषणा मराठा समाज समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक सुनील पाटील यांनी केली व तसेच कर्जत, खालापूर, उरण, पनवेल या ठिकाणी असणारे मराठा समाजाचे सर्व समन्वयक उपस्थित होते.
इथं उठ. चल, पाच वर्ष तुझं संपलं, पुढच्या पाच वर्षामध्ये तू नाहीयेस आता. पण हे आपल्या जातीने ठरवलं पाहिजे ना. येऊन जाऊन यांच्या पाठीमागे, ह्यांच्या पाठीमागे किती जायचं बाबा, किती? आता या ठिकाणी एक शपथ घेऊया, आपण पडू.
यांच्या विचारधाराने आज तेज फार्म या ठिकाणी विनोद साबळे यांच्या नावाची घोषणा व एकमताने चर्चा व जाहीर करण्यात आले. यावेळी सर्व मराठा बांधव मोठ्या खुशीने आणि संघर्षाने सर्व पक्ष बाजूला ठेवून आपल्याला आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दिल्लीमध्ये आपल्याला एक उमेदवार तरी मावळमधून पाठवणं गरजेचं ठरलं. यासाठी याचा विशेष आढावा घेतला आहे तो आमचे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे संपादक संतोष गोतारणे यांनी.
मावळ लोकसभा मतदारसंघात ही उमेदवारी लढवायची, त्यानंतर आपण. आज संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघातील येणारा रायगड जिल्ह्यातील भाग म्हणजे उरण, पनवेल, कर्जत, खालापूर आणि आमचा मग कामोठा असेल, खारघर असेल किंवा त्यामध्ये असेल सगळी शहरं असतील, संपूर्ण परिसर हे आमच्या मावळमधला जवळजवळ अर्धा भाग त्या ठिकाणी जे उत्तर रायगड ज्याला म्हणतात तो संपूर्ण या मावळ लोकसभा मतदारसंघातून आणि प्रत्येक तालुक्यामधून शहरामधून काही ठराव घेतले गेले. त्याच पद्धतीने आज खोपोली शहराचा असेल, खालापूर तालुक्याचा असेल आणि आमच्या रायगड जिल्ह्याचा असेल, रायगड जिल्ह्याची या ठिकाणी आज खोपोली शहरात मिटिंग पार पडली आणि संपूर्ण जेवढे जेवढे आमच्या जिल्ह्यामध्ये काम करणारे समन्वयक असतील, आमचे समाज बांधव असतील, या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ज्या त्यांच्या इथं भावना व्यक्त केल्या, त्यांचं मत या ठिकाणी मांडलं. आणि आम्ही गेल्या अनेक वर्ष उरण असेल, पनवेल असेल, कर्जत खालापूर असेल, या चारही तालुक्यातून ज्या पद्धतीने आमचे समन्वयक या ठिकाणी आले होते, म्हणजे जो उत्तर रायगडचा भाग हा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये त्यामधून सर्वांनीच गेल्या अनेक वर्ष आमचे मित्र विनोद साबळे हे वीस वर्ष आमच्याबरोबर काम करतात समाजासाठी आणि सर्वांनीच एकमुखाने आमचं पनवेल असेल, उरण असेल आणि मग कर्जत खालापूर या ठिकाणी आज झालेली मिटिंग असेल, या ठिकाणी एकमुखाने ठरलं की नाव सुचवल्यानंतर विनोदजी साबळे यांनाच आपण एकमेव उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण देऊ आणि उद्या आमची मावळामध्ये मिटिंग होते त्या ठिकाणी देखील आम्ही ह्याच भावना व्यक्त करणार आहोत आणि एकच उमेदवार देण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी देखील करणार आहोत. शेवटी राज्य समन्वय शेवटी निर्णय हा अंतिम जरांगे पाटील साहेब घेतील, परंतु आमच्याकडून या चारही तालुक्यामधून एकमेव नाव आम्ही विनोद साबळे यांचं आम्ही या ठिकाणी सुचवलेलं आहे आणि त्याला सर्वांनी आमच्या समाज बांधवांनी आणि संपूर्ण समन्वयकांनी या ठिकाणी अनुमोदन दिलेलं आहे.
साहेब, काय बोलाल आपली उमेदवारी?
या सगळ्या शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
ओके.
रायगड जिल्ह्याच्या वतीने मराठा आरक्षणाचे संदर्भामध्ये आज मराठा बांधवांनी आज खोपोलीच्या तेज फार्मवरती आज बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये आज महाराष्ट्राचे समन्वयक माझ्यासोबत आहेत सुनीलजी पाटील साहेब. मला एक सांगा की आज आपण या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने आणि आपले नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने आज ही बैठक या ठिकाणी लावली आहे. काय बैठकीमध्ये निर्णय आणि विनोद साबळे यांचं नाव आपण डायरेक्ट घोषित करता, काय कशा संदर्भाने हा घोषित करताय?
मनोज जरांगे पाटील साहेबांनी जी काही भूमिका समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आंतरवाली सराटी या ठिकाणी चोवीस तारखेला जी निर्णायक बैठक झाली, या बैठकीमध्ये ठरलं होतं की आपण या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये जा आणि जिल्ह्यामधून आपण आपल्या सर्वांचं एकमत करा आणि त्या ठिकाणी जर आपल्याला उमेदवार द्यायचाच असेल तर ते एक नाव आलं पाहिजे. आणि म्हणून ही प्रामाणिक इच्छा होती की आम्ही जे गेल्या अनेक वर्ष म्हणजे जसे संघर्ष होता मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने आदेश दिला त्याच पद्धतीने गेले अनेक वर्ष जे आमच्याबरोबर जे समन्वयक काम करतो, समाज बांधव काम करतोय, यांना विश्वासात घ्यावं आणि म्हणूनच ही या ठिकाणची आमची कर्जत खालापूरची बैठक असेल किंवा आज जी झालेली रायगड जिल्ह्याची बैठक असेल, या बैठकीमध्ये आम्ही सर्वांची मतं जाणून घेतली आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये आणि त्यामधून आलं गेल्या अनेक वर्ष काम करणारे आमचे मित्र विनोदजी साबळे यांनी ही निवडणूक लढवावी आणि याचं जेव्हा मी ते म्हणूनच त्यांचं नाव सुचवलं आणि संपूर्ण त्यांनी हात वर करून या ठिकाणी त्याला अनुमोदन दिलं. आणि खऱ्या अर्थाने आम्ही समजतो कारण विनोद साबळे हे नाम मात्र समाज उमेदवार असतील, शेवटी अंतिम निर्णय हे जरांगे पाटील घेतील आणि जरांगे पाटील हेच आमचे खऱ्या अर्थाने या समाजाचे उमेदवार असतील आणि विनोद साबळे हे मात्र ह्या ठिकाणून ती निवडणूक लढवणार आहेत आणि म्हणूनच प्रत्येकजण जरांगे पाटीलांनी दिलेला आदेश या ठिकाणी पाळणार आहेत. जशी समाजाने या ठिकाणी भाकरी दिल्या, जसं स्वतःचं श्रमदान दिलं, त्याच पद्धतीचं लोकशाही पद्धतीने या ठिकाणी मतदान देऊन समाजाने दिलेल्या उमेदवाराला निवडून देतील, एवढीच या ठिकाणी मी आपल्या च्या वतीने आमच्या समाजाबद्दल ही भावना व्यक्त करतो.
आत्ताच या ठिकाणी महाराष्ट्राचे समन्वयक सुनील पाटील यांनी सांगितलं की आमचे नेते आणि मनोज जरांगे पाटील मनोज मराठा समाजासाठी ते परिवाराला सोडून समाजासाठी लढले, आज त्यांच्या आदेशाने सर्व समाज बांधव जो आहे रायगड जिल्ह्यातून सुन विनोद साबळे यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्याच पद्धतीने आज माझ्यासोबत तेही सुद्धा जोडले गेले. साहेब, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आपल्याला उमेदवारी जाहीर केली आणि आज या रायगड जिल्ह्याच्या बैठकीमध्ये आपलं नाव सुचवलं गेलेलं, काय आपण सांगाल?
निश्चितच चोवीस तारखेला मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्यावेळेस अंतरवाली सराटी येथे महाबैठक ठेवली होती आणि तिथे निर्णय घेण्यात आला की लोकसभा निवडणूक ही लढवायची आहे, परंतु मी काय उमेदवार ठरवणार नाही. लोकसभा मतदारसंघातील तिथले समन्वयक आणि समाज जो ठरवेल तो मी उमेदवार देईल. आणि त्याप्रमाणे गेले चार दिवस आमच्या कर्जत, खालापूर, पनवेल, कळंबोली, कामोठे, उरण येथे बैठका झाल्या आणि त्या बैठकीमध्ये ठरवलं गेलं की आपण जिल्हा बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो मान्य होईल. आणि आज जिल्हा बैठक झाली. या बैठकीला कर्जत, खालापूर, उरण, पनवेल या तिन्ही विधानसभा मतदारसंघातून इथे समन्वयक उप-, उपस्थित होते आणि त्यांनी एकमुखाने माझ्या नावाची शिफारस केलेली आहे आणि ही शिफारस मनोज जरांगे पाटलांकडे पाठवणार आहे. पण मी संपूर्ण समन्वयकांचा आणि मराठा समाजाचा इथं मी ऋणी आहे की आपण मराठा समाजाचा आवाज उठवण्यासाठी तुम्ही मला जी उमेदवारी घोषित केलेली आहे किंवा शिफारस केलेली आहे आणि उद्या मावळ येथे सुद्धा बैठक होणार आहे, तिथे सुद्धा हा आमचा ठराव घेऊन जाणार आहोत आणि तिथे जर का एकमत झालं तर हा ठराव आम्ही मनोज जरांगे पाटलांकडे पाठवणार आहोत आणि मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर का आशीर्वाद दिला तर निश्चितच मावळातून भगवा झेंडा छत्रपतींचा दिल्लीच्या तख्तावरती रोवण्याची तयारी आम्ही सर्वांनी केलेली आहे. कारण आजपर्यंत मराठा समाज हा फक्त सामाजिक एकत्र होतं म्हणून मराठा समाज दुर्लक्षित होता, सर्व राजकीय पक्ष मराठा समाजाला दुर्लक्षित करत होते, परंतु आज मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने एक महा संघर्ष योद्धा महाराष्ट्रामध्ये असा निर्माण झाला की तो राज्य सरकारला पण झोकवलेलं आहे आणि सर्व पक्षांना सुद्धा दाखवून देतील की मराठा समाज जर का एकत्र आला तर आम्ही आमचे खासदारी निवडून आणू शकतो. आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील जो तीस तारखेला निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. आणि मराठा समाजाचा मी पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो की आपण समाज इथे जी मला पाठिंबा दिलेला आहे, हा रायगड जिल्हा म्हणजे पुणे मावळ मतदारसंघ दोन जिल्ह्यात वाटला गेलेला आहे. रायगड जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. तर या तिन्ही विधानसभा मतदारसंघात जर का माझं नाव शिफारस केलेली आहे तर उद्या मावळला ठरल्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलाकडे आम्ही ती शिफारस पाठवतो आणि तो जो निर्णय घेतील तो आम्हाला अंतिम मान्य राहील.
धन्यवाद. आता त्यांनी म्हटलं की विनोद साबळे यांना रायगड जिल्ह्यातून पूर्णपणे अनुमोदन भेटून ही उमेदवारी जी आहे खासदारकीची घोषित करण्यात आली. पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही मावळ या ठिकाणी बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये निर्णय काय होतो तो निर्णय घेऊन आम्ही मनोज जरांगे पाटील आमचे समन्वयक आहेत, आमचे देव आहेत, त्या देवताकडे आम्ही जाऊ आणि त्यांच्याकडून जो निर्णय जो येईल त्या पद्धतीने मी मावळ लोकसभेची जी खासदारकीची लोकसभा जी आहे मी लढवण्यास इच्छुक तयारी करण्याचा पूर्णपणे वेग तो त्यांच्याकडे दिसण्यात आलेला आहे. मी कॅमेरा संतोष गोतारणे, संघर्ष, रायगड, खालापूर.